नमस्कार शेतकरी मित्रांनो, smart शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये मी विनोद घुले आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज या ठिकाणी आपण सांगणार आहोत की पावसाचा अंदाज नेमका कसा आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहिलेच असेल की काल रात्रीपासून पाऊस चालू झालेला आहे व या ठिकाणी आणखी काही दिवस वेधशाळेने असं वर्तवलं आहे की आणखी काही दिवस किंवा आज तरी पाऊस येण्याची शक्यता आहे. आज आहे 19 फेब्रुवारी व या ठिकाणी आपल्या शेतामधील जी पिके हिरवी आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांनी आपला हरभरा वगैरे जी काही पिके राहिलेली आहेत ती जर हिरवी असतील तर त्या ठिकाणी ती व्यवस्थितरित्या राहिलेली आहेत. परंतु ज्या ठिकाणी आपला हरभरा काढण्यास आलेला आहे, हरभऱ्याचे घाटे वाळलेले आहेत, गहू वगैरे काढण्यास आलेला आहे, तर ह्या पिकांचे नुकसान झालेले आपल्याला दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता सध्याला सुद्धा वातावरण ढगाळ आहे, या ठिकाणी कुठेही ऊन दिसत नाही आणि रात्री झालेल्या पावसामुळे या ठिकाणी तुम्ही पाहायला गेलात तर ही ज्वारी जी आहे, ही ज्वारी जी आहे, ही सर्व ज्वारी खाली पडलेली आहे व ही अशा रीतीने आपल्या सर्व पिकांचं हळूहळू नुकसान होत चाललं आहे. आणि ही पावसाचा अंदाज तर आजचा तर आहे व आणि पुढे काही 2-4 दिवस तरी ढगाळ वातावरण राहील असं म्हणून सांगितलेलं आहे. आता ही जी तुम्हाला समोर ज्वारी दिसत आहे ही सर्व ज्वारी काल उभी होती, म्हणजे सर्व ज्वारीची जी झाडं आहेत ही आपली ताटं जी आहे ती सर्व उभी होती व या ठिकाणी अशा रीतीने सर्व ज्वारी पडलेली आहे. आणि आता सध्याला तुम्हाला वाऱ्याचा सुद्धा आवाज येत असेल, व्हिडिओ मी बनवताना या ठिकाणी आवाजसुद्धा येत असेल, कारण वाऱ्याचं सुद्धा प्रमाण आता भरपूरच आहे आणि 2-3 दिवस तरी असं वातावरण राहण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, अशा रीतीने या ठिकाणी ज्वारी पडल्यामुळे ज्वारी काढताना सुद्धा याचा त्रास होतो. या ठिकाणी अशा रीतीने हे तुम्ही पाहत असाल की व्हिडिओमध्ये या ठिकाणी दिसत आहे बघा, ज्वारीची जी कणसं आहेत ती डायरेक्ट जमिनीपाशी टेकलेली आहेत व यामुळे आपल्या ज्वारीचे नुकसान होते. काल महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जवळजवळ पाऊस झालेला आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगायचं होतं की पावसाचा नेमका अंदाज काय आहे व आज आहे 19 फेब्रुवारी शिवजयंती, तर सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.